आपल्या Mira's Voice या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण या इथे ठरलं तर मग या मालिकेचे अपडेट्स <clears throat> थोडेसे जाणून घेणार आहोत. प्रेक्षकांनो, इथे आता पुढील भाग खूप सुंदर आणि त्याहून तो तेवढाच रंजक असा झालेला आहे. तो जर तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. प्रेक्षकांनो, इथे आता आपण पाहत आहोत की जो काही अर्जुन आहे, अर्जुनने इकडे फ्री मेडिकल कॅम्प अरेंज केलेला असतो आणि तो फ्री मेडिकल कॅम्प इथे अरेंज केल्याच्यानंतर आता मधुभाऊंसाठी त्यानं हे सर्व काही केलेलं असतं. मधुभाऊंची तब्येत खराब झालेली असते आणि त्यामुळे ते हॉस्पिटलला जाण्यासाठी नकार देत असतात आणि त्यामुळे त्यानं ह्या सर्व काही गोष्टी इथे त्यांच्याकरिता केलेल्या असतात. आता मधुभाऊ आणखीसुद्धा खूपच चिडलेले असतात. त्यांना असं वाटत असतं, म्हणजे त्यांना अर्जुनचा राग असतो आणि अर्जुनचा राग असल्याकारणाने इथे ते असं बोलत असतात की हे सर्व काही काय आहे आणि त्यासोबतच इथे असं नाही होऊ शकत आणि ह्या मुलाला काय बोलायचं आणि काय नाही, कारण हा मुलगा एवढ्या खालच्या थराला जाऊन वागेल असं मला मुळीच वाटत नाही, असं इथे त्यांचं म्हणणं असतं. आणि अर्जुन मात्र इथे सायलीसाठी काहीही करू शकतो हे मात्र तेवढंच नक्की असतं. आणि त्याचसोबत प्रेक्षकांनो, जेव्हा आता इथे जो काही अर्जुन आहे, अर्जुन आता इथे मेडिकल कॅम्प अरेंज केल्याच्यानंतर इथे तो एक गोष्ट करत असतो आणि ती म्हणजेच की तो सगळ्यांना जे काही कॉलनीतली लोकं आहेत त्या सगळ्यांनाच इथे आता बोलवत असतो आणि हे फ्री मेडिकल कॅम्प तुमच्याकरिता आहे असं इथे तो सांगत असतो. आणि त्याने ह्या सर्व काही गोष्टी इथे सांगितल्याच्या नंतर आता घरातील जे काही चाळीत राहणारी जी काही लोकं आहेत ती सर्वच इथे आलेली असतात आणि ती सर्वच लोकं इथे आल्याच्यानंतर आता इथे सर्वजणच त्या संधीचा इथे फायदा घेत असतात. आता सर्वांनीच त्या संधीचा इथे फायदा घेतल्याच्या नंतर सर्वजणच खूप खुशसुद्धा असतात आणि त्यासोबतच आता मधुभाऊ मात्र इथे बोलत असतात की नाही, मला इथे काहीच करून घ्यायचं नाही आहे, मला मुळात तुमच्याकडून कुठलीच ट्रीटमेंट करून घ्यायची नाही असं मधुभाऊंनी स्पष्टपणे सांगितलेलं असतं. आता मधुभाऊंनी स्पष्टपणे सांगितल्याच्या नंतरसुद्धा इथे मात्र जे काही मधुभाऊ अर्जुन आहे तो बोलत असतो की नाही, हे असं होऊ शकत नाही, तुम्हाला इथे ट्रीटमेंट तर घ्यावीच लागणार आहे, ट्रीटमेंट घेतल्याशिवाय ह्या गोष्टी ज्या आहेत त्या या पद्धतीने नाही होऊ शकत असं इथे त्याने स्पष्टपणे सांगितलेलं असतं. आता त्याने ह्या गोष्टी इथे सांगितल्यावर सुद्धा जे काही मधुभाऊ आहेत ते मात्र आता ट्रीटमेंट घेण्यासाठी कुठे जाऊन तयार झालेले असतात. आणि तेव्हा आता प्रेक्षकांनो, इकडे मधुभाऊंचा ताप हा वाढलेला असतो. मधुभाऊंचा ताप वाढल्याच्या नंतर आता डॉक्टरांनी 101 ताप आहे असं सांगितलेलं असतं आणि तेव्हा मात्र इथे आता प्रेक्षकांनो ह्या सर्व काही गोष्टी या पद्धतीने झाल्याच्या नंतर आता जे काही मधुभाऊ आहेत मधुभाऊवरती ट्रीटमेंट करण्यात येते. मधुभाऊ गोळ्या खाण्यासाठी नकार देत असतात. डॉक्टरांच्या हातून ते गोळ्या फेकून देतात आणि डॉक्टरांच्या हातून गोळ्या फेकून दिल्याच्या नंतर आता ह्यांना काय द्यावं, कुठलं औषध द्यावं असा प्रश्न पडतो. आणि तेव्हा मात्र आता ह्या सर्व काही गोष्टी या पद्धतीने झाल्याच्या नंतर मात्र जे काही मधुभाऊ आहेत मधुभाऊंना शेवटी इंजेक्शन द्या असं इथे सांगण्यात येतं आणि इंजेक्शन द्या असं म्हटल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो इथे आता जे काही मधुभाऊ आहेत त्यांना मात्र आता इथे टेन्शन आलेलं असतं की आता हे सर्व काही काय आहे आणि त्याचसोबत हे सर्व काही या पद्धतीने इथे होता कामा नये, कारण जर हे सर्व काही गोष्टी या पद्धतीने झाल्या तर मग मात्र खूपच जास्त इथे चुकीचं सुद्धा होऊ शकतं असं इथे मधुभाऊंचं म्हणणं असतं. पण आता डॉक्टर म्हणतात आता तुम्हाला इंजेक्शनच द्यावं लागेल असं म्हणून ते आता इंजेक्शन द्यायला घेत असतात आणि तेव्हा मधुभाऊ ओरडतात, मला नको इंजेक्शन. पण आता अर्जुन बोलत असतो की नाही, तुम्हाला तर इंजेक्शन द्यावंच लागेल असं म्हणून आता मधुभाऊंना इंजेक्शन देण्यात येतं. तेव्हा सर्वजण खूप चिडलेले असतात. इकडे मात्र नेहमीप्रमाणे आपली प्रिया म्हणजेच की ह्यांची तन्वी ही कटकारस्थानं करण्यामध्ये एकच नंबरला असते आणि ती त्याच पद्धतीने इथे आता सर्व काही गोष्टी करण्याचा प्रयत्न करत असते. कल्पनासोबत बसलेली असते आणि कल्पनासोबत बसलेली असल्याकारणाने कल्पनाला म्हणत असते, मामी तू किती वीक झालेली आहेस, तुला वेळेवर सर्व काही घेतलं पाहिजे, तू वेळेवर सर्व काही इथे जेवण केलं पाहिजेस, वेळेवर औषधं घेतली पाहिजेस आणि त्यासोबतच इथे तुला असा विकनेसपणा आलेला आहे, त्यामुळे इथे आता तू ह्या सर्व काही गोष्टी टाळल्या पाहिजेत असं इथे ती बोलत असते. आणि तिने ह्या सर्व काही गोष्टी आता इथे बोलल्याच्या नंतर मात्र इथे आता जी काही प्रिया आहे, प्रिया मात्र इथे एक गोष्ट करण्याचं काम करत असते आणि ती सुद्धा नाटकीपणानेच इथे आता ती बोलत असते, नाही मामी तुला असं होता कामा नये आणि तू अशा पद्धतीने हे करू नकोस आणि ते करू नकोस असं इथे ती सर्व काही बोलत असते. आणि तिने ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र जो काही आता इथे आपला चैतन्य आहे तो इथे ऑफिसला चाललेला असतो आणि चैतन्य ऑफिसला चालल्याच्या नंतर आता इकडे जो काही इथे आता चैतन्य ऑफिसला चाललेला असतो आणि चैतन्य ऑफिसला चालल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट इथे असते जी की तो डब्बा विसरून जातो आणि डब्बा विसरून गेल्याच्या नंतर जी काही कल्पना आहे ती म्हणत असते जा त्याला डब्बा दे म्हणून. आणि तेव्हा जी काही प्रिया आहे ती धावतच जाते आणि त्याला डब्बा देण्याचं काम इथे ती करत असते. आणि तेव्हा डब्बा देण्याचं काम इथे तिने केल्याच्या नंतर तो फोनवर बोलत असतो. फोनवरचं जे काही बोलणं आहे ती इथे ऐकते आणि फोनवरचं बोलणं ऐकल्याच्या नंतर जो चैतन्य आहे तो अर्जुनशी बोलत असतो. अर्जुनशी बोलत असताना मात्र तो एक गोष्ट बोलत असतो, अर्जुन मला आता खूप काळजी वाटते. आणि तेव्हा अर्जुन बोलत असतो, मधुभाऊ हॉस्पिटलमध्ये जात नव्हते त्यामुळे मला ह्या सर्व काही गोष्टी इथे कराव्या लागल्या आहेत असं इथे तो बोलत असतो. आणि ह्या सर्व काही गोष्टी आता अर्जुनने सांगितल्याच्या नंतर मात्र चैतन्य खरंच खूप खुश झालेला असतो की ह्या ह्या पद्धतीने हे सर्व काही असं असं झालेलं आहे. तर आता प्रेक्षकांनो इकडे प्रियाने हे सर्व बोलणं त्यांचं ऐकलेलं असतं, पण ती दाखवत मात्र तसंच काही नाही. ती त्याला डब्बा देते आणि चैतन्य मात्र तिला thank you न म्हणता कल्पना मावशीला thank you म्हणून सांग म्हणून तिला टोमणा मारत असतो. तर आता प्रेक्षकांनो इकडे दुसऱ्या बाजूला प्रिया घरामध्ये जाते आणि हॉलमध्ये एकटीच असते. जी काही फळं कापलेली सुरी आहे ती फळं कापलेली सुरी ती हातामध्ये घेते आणि म्हणत असते, अर्जुन मी तुझ्याकरिता तुझ्या घरातल्या लोकांकरिता एवढ्या सर्व काही गोष्टी इथे करत आहे आणि तू काय करत आहेस? तू इथे किती चुकीचा वागत आहेस? तुझी हिंमत तरी कशी झाली एवढं सर्व काही चुकीचं करण्याची, एवढं सर्व काही चुकीचं वागण्याची? तू समजतोस कोण स्वतःला? ह्या एक ना अनेक गोष्टी आता इथे तो बोलत असतो. आणि त्याने ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र जो काही आपला आता इथे अर्जुन आहे, अर्जुनला एक प्रश्न पडत असतो की आता मात्र हे सर्व काही काय आहे. आणि त्याचसोबत आता जो काही अर्जुन आहे, अर्जुन बोलत असतो, नाही हे मी अजिबातच खपून घेणार नाही. आणि तेव्हा प्रिया म्हणत असते, ह्यांना तर चांगलंच धारेवर धरलं पाहिजे. आता मधुभाऊ खोलीमध्ये जाऊन पुन्हा चिडचिड करण्याचं काम करत असतात. तो अर्जुन सुभेदार समजतो कोण स्वतःला आणि असा कसा इथे येऊ शकतो? त्याचसोबत इथे त्याच्याकडं खूप पैसा आलेला आहे आणि त्या पैशाचा माज इथे तो दाखवत आहे का? ह्या सर्व काही गोष्टी इथे तो बोलत असतो. तर आता प्रेक्षकांनो इकडे प्रियाने पुन्हा महिपतचा आधार घेऊन इकडे एका बॉक्समध्ये एक चाकू पाठवलेला असतो, जेणेकरून पुन्हा ही लोकं घाबरतील आणि सायलीचा विषय बंद करतील. तर आता प्रेक्षकांनो इथे आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूप सुंदर आणि त्याहून तो तेवढाच इंटरेस्टिंग असा झालेला आहे, कारण उद्याच्या भागामध्ये आपण असं पाहत आहोत की आता इथे जी काही आपली इथे प्रिया आहे, प्रियाने हे कटकारस्थान केल्याच्यानंतर मात्र खूपच मोठा गौप्यस्फोट झालेला असतो आणि तो म्हणजेच की आता इथे जी काही आपली जो काही अर्जुन आहे तो महिपत शिकरेला जाऊन भिडलेला असतो आणि महिपतला त्यानं जा विचारलेला असतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या परिवारासोबत असं वागण्याची आणि ह्या सर्व काही गोष्टी इथे करण्याची, तो समजतोस कोण स्वतःला वगैरे ह्या सर्व काही गोष्टी आता इथे तो बोललेला असतो. तर आता प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन आणि सोबतच डेली मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू जर तुम्हाला ऐकायचे असतील, पाहायचे असतील, जाणून घ्यायचे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूयात अशाच एका छान आणि इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत आणि अपडेटसोबत. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा ठरलं तर मग या मालिकेचे असे छान छान अपडेट्स. भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.